udayanraje यांना लीड मिळाल्यानंतर साताऱ्यात युवकांचा जल्लोष. udayanraje भोसले यांच्या जलमंदिर निवासस्थानी udayanraje भोसले यांच्या विजयाची घोषणाबाजी. udayanraje भोसले यांनी udayanraje भोसले यांनी उडवली कॉलर. राजमाता कल्पनाराजे भोसले आणि पत्नी दमयंतीराजे भोसले यांनी udayanraje भोसले यांना विजयाच्या दिल्या शुभेच्छा.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.